नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, विदर्भामध्ये अख्खा महाराष्ट्र गाजवणारे शेतकऱ्याचे आंदोलन झालेले आहे. नुसतं महाराष्ट्र नसून पूर्ण भारत देशामध्ये ते आंदोलन गाजलेले आहे शेतकऱ्याचे. त्या आंदोलनाचे नेतृत्व माजी राज्यमंत्री, शेतकऱ्याचे नेते बच्चूभाऊ कडू, बच्चूभाऊ कडू यांनी पूर्ण महाराष्ट्र गाजवला शेतकऱ्याच्या प्रश्नावर. शेतकऱ्याची कर्जमाफी सरसकट माफ करावे हा प्रश्न घेऊन विदर्भाची राजधानी, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे एल्गार आंदोलन असं शेतकऱ्याचं बच्चूभाऊ कडूंनी गाजवलं. त्या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याचं वीज बिल माफी, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव, कापसाला भाव दिला पाहिजे, अशा अनेक शेतकऱ्याच्याच मागण्या घेऊन बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन गाजवलं. आणि त्या आंदोलनामध्ये यांना सरकारला नमाचं काम पडलं. त्या सरकारने सांगितलं, राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी, की 30 जूनपर्यंत आम्हाला समवलं द्या, 30 जूनला आम्ही कर्जमाफी करणार. त्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय म्हणतात? शेतकऱ्याची थट्टा करतात, शेतकऱ्याची टिंगल करतात, एक प्रकारे शेतकऱ्याला नाडवतात, एक प्रकारे त्यांना म्हणतात शेतकऱ्यांनी फुकट खायची सवय बंद करावी, फुकट कर्जमाफी मागायची सवय बंद करावी, काही द्यायचं तरी शिकलं पाहिजे. आणि तुम्हाला जमते का लाखो करोडो रुपयाची जमीन घ्यायला? तुमच्या मुलाच्या नावानं हे प्रकरण चालू आहे ना. सांगायचं तात्पर्य, देशाचा शेतकरी म्हणजे देशाचा कणा म्हणल्या जाते की इकडे देशाचा कणा शेतकरी म्हणल्या जाते. शेतकऱ्यानं नाही पिकवलं तर काय खाणार तुम्ही? आणि आता पूर्ण जग शेतकऱ्याच्या भरोशावर आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी हा निशोभनीय बाब आहे, निंदनीय बाब आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ते शब्द मागे घ्यावे आणि शेतकऱ्याला जाहीर माफी मागावी अजितदादा पवार यांनी. यासाठी वणी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी, शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेडचे अजय धोपे, शेतकरी संघटनेचे देवराव धाडे, दशरथ बोबडे, गजानन ठाकरे, पंडित मोहितकर, प्रेमनाथ मंगाम, जीपचे भावी उमेदवार कॉम्रेड मुसाफिर यांनी असे सांगितले अजितदादा पवार उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही जाहीर माफी मागा, जाहीर माफी मागा शेतकऱ्याची आणि यानंतर असे उद्गार काढणार नाही. आणि तुम्ही शेतकऱ्याला भीकमागे म्हणता, शेतकऱ्याला तुम्ही वगैरे वगैरे त्यांना निर्लज्जपणाची अपशब्द वापरतात. यासाठी वणी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या आपल्या SDOला आणि पोलीस प्रशासनाला, उपविभागीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. त्या समयी हा तिन्ही पार्टीचे, तिन्ही चारी पार्टीचे प्रमुख आणि शेतकरी प्रामुख्याने हजर होते. अजितदादा पवारांनी याची माफी मागावी शेतकऱ्यांची आणि आपल्या ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मालाला, कापसाला, सोयाबीनला कमीत कमी 12,000 रुपये भाव द्या क्विंटल मागे, सोयाबीनला 7,000 रुपये भाव द्या, तुरीला 10,000 रुपये भाव द्या. शेतकऱ्याच्या भरोश्यावर सर्व काही आहे. तुम्ही काही नाही पिकलं तर काही खासाल ना, तुम्ही लोखंड खासाल ना किंवा सोनं चांदी खासाल ना. अडाणी अंबानीचे कर्ज हजारो करोड माफ करता, शेतकऱ्याच्यासाठी तुम्हाला जमत नाही. 1800 कोटीची जमीन 300 कोटीमध्ये खरेदी करून घेता, शेतकऱ्याची तुम्ही चोरी करता, हे इकडे तुम्हाला चालते आणि इकडे शेतकऱ्याचं म्हणलं तर तुमच्या झेंडू दाटून येते. म्हणून हा जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला दिग्रसच्या कम्युनिस्ट पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे, न्यूज घराणेशाहीचा पाठिंबा आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.